मुंबईचा ताण कमी करणारा आणि महाराष्ट्राच्या प्रगतीचं नवं दार उघडणारा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आता टेक ऑफसाठी सज्ज झालंय. विमानतळावरून कोणकोणत्या कंपनीची विमानं उड्डाणं घेऊ शकतात आणि अजून काही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आता टेक ऑफसाठी सज्ज झालंय. मुंबईतील गर्दी आणि प्रवाशांच्या वाढत्या संख्येचा ताण कमी करण्यासाठी या विमानतळाची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका असणार आहे. येत्या काही महिन्यातच इथून पहिल्या व्यावसायिक उड्डाणाची सुरुवात होण्याची शक्यता आहे. देशातील प्रमुख विमान कंपन्या जसे इंडिगो, अकासा एअर आणि एअर इंडिया यांनी इथे मोठ्या प्रमाणात उड्डाणे सुरू करण्याची तयारी सुरू केली आहे. विशेष म्हणजे या विमान कंपन्या केवळ देशांतर्गत नाही तर आंतरराष्ट्रीय मार्गांसाठी सुद्धा उड्डाण योजना आखत आहेत. यामुळे नवी मुंबईतून थेट दुबई, सिंगापूर आणि मध्य पूर्वेतील इतर उड्डाणे उपलब्ध होण्याची अपेक्षा आहे. नवी मुंबई विमानतळाची रचना अत्याधुनिक तंत्रज्ञानासह करण्यात आली आहे. इथे प्रवाशांसाठी स्मार्ट बोर्डिंग, जलद सुरक्षा तपासणी आणि हरित ऊर्जेवर आधारित सुविधा उपलब्ध असतील. हा विमानतळ पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाल्यावर दरवर्षी सहा कोटीहून अधिक प्रवाशांची क्षमता हाताळू शकतो. यासोबतच नवी मुंबई विमानतळापर्यंत बस सेवा सुरू करण्याचा मोठा निर्णयही घेण्यात आलाय. नवी मुंबई महापालिकेची हद्द काही मिनिटांच्या अंतरावर आहे. महापालिकेच्या परिवहन सेवेने विमानतळाला जोडण्यासाठी दीडशे नवीन सीएनजी बस खरेदी करण्याची निविदा प्रसिद्ध केली आहे. सध्या एनएमटीच्या ताफ्यात साडेतीनशे गाड्या सेवा देत आहेत. सरकार आणि विमान कंपन्यांच्या या संयुक्त तयारीमुळे मुंबई महानगर प्रदेशातील हवाई प्रवासाची सोय मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. रोजगाराच्या संधी, व्यापार आणि पर्यटन क्षेत्रालाही याचा मोठा फायदा होणार आहे. खरंच नवी मुंबई विमानतळाचे टेक ऑफ केवळ विमानांचेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रगतीचे प्रतीक ठरणार आहे. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.